बदलापूरमधील शाळेत मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाकडून मोर्चा काढला जाणार आहे. सकाळी Sushma Andhare यांच्या नेतृत्वाखाली बदलापुरात आंदोलन केलं जाणार आहे. मुलींवर झालेल्या अत्याचाराचा निषेध मोर्चाच्या माध्यमातून केला जाणार आहे. बदलापूरच्या शाळेतील मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. सुषमा अंधारेंच्या नेतृत्वात आज बदलापुरात मोर्चा निघणार आहे. तर कालच्या बदलापूरकरांच्या आंदोलनानंतर आता सध्या बदलापूरमध्ये इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आलेली आहे, कारण काल जवळपास 7 ते 8 तास बदलापूरकरांचं आंदोलन होतं. रेल्वे रोखून धरण्यात आलेली होती. शाळेच्या परिसरात पालकांनी ठिय्या दिलेला होता आणि यानंतर आता कोणताही अशा प्रकारची घटना घडू नये किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आज इंटरनेट सेवा बदलापुरात बंद ठेवण्यात आली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून घेऊया. चंद्रशेखर, इंटरनेट सेवा बंद हे खबरदारी म्हणूनच काय अधिकची माहिती आहे? इतर कोणत्या प्रकारे आता सध्या बदलापुरात पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते? आज नेमकं काय अपडेट्स आहेत त्या संदर्भात?
सध्या तरी काल जे आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं, तब्बल 9 तास मध्य रेल्वेची वाहतूक खोळंबली होती. बदलापूरमध्ये रेल्वे ट्रॅकवर आंदोलक उतरले होते आणि 9 तास रेल्वे सेवा बंद करण्यात आली होती. त्यामुळे आता आज अशी कुठलीही अनुचित घटना घडू नये, सोशल मीडियावर जे मेसेज पास होतात त्याच्यामुळे कालचं हे मोठं आंदोलन झालं होतं. त्याचे खबरदारीचा उपाय म्हणून आज जे विविध कंपन्यांचे जे मोबाईल नेटवर्क आहेत ते आज बंद आहेत. फक्त जे वायफाय सेवा आहे ती सुरू आहे. मात्र जे मोबाईल विविध कंपन्यांचे नेटवर्क आहेत ते काल रात्रीपासूनच बंद ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे कुठलेही सोशल मीडियावर चुकीचे मेसेज पास होऊ नये म्हणून पोलिसांनी ही खबरदारीचा उपाय केला आहे असं बोललं जात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद चंद्रशेखर तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.